तर भावांनो, मी आज चाललोय शाळेला भेट द्यायला, बालक्या मुलांना भेट द्यायला, कारण बालकी मुलं मला लय आवडतात. आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. आणि नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा सरचे स्वागत करत आहे. झापूक झुपूक.
विकास.
काय चाललंय?
बोला. हे मागचे दोघं ते चेअर आणा एक दोन तीन.
वस्ती म्हणून अनंता जाधव म्हणून आता हे गुरुजी आहेत तिथं, सर आहेत. ह्या शाळेचा राज्यामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. म्हणजे सगळे जे काय जिल्हा परिषद शाळा आहेत राज्यभरामध्ये, त्याच्यात सगळ्यात छोटा भीम बघतो किंवा डोरेमॉन बघतो किंवा काय सिम्बा बघतो, त्याच पद्धतीने आमच्यामध्ये खूप सारं सहकार्य लहान मुलांचं आहे. कारण लहान मुलांनी पॅरेंटच्या मागे लागून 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 सूरजला मतदान करा, सूरजला मतदान करा, त्याच्यामुळं त्यांचा पण फार मोठा सहभाग आहे. आणि इथून पुढे आता तुम्ही खूप साऱ्या मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये जाताल, परंतु जिल्हा परिषद सारखी एक साधी शाळा.
तू म्हणतोय का? मग इकडे इकडे इकडे.
गुलिगा टाका बुक्की टेंगुल.
कृष्णा कृष्णा इकडे ये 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 ये, चल ये पटकन ये.
बुक्की टेंगुल.
एस क्यू आर क्यू काय ते एस क्यू काय आर क्यू.
तर महाराष्ट्राची शान, आपल्या सगळ्यांचा अभिमान आणि आपल्या पुणे जिल्ह्याचाही अभिमान. तुम्ही पुणे जिल्ह्यातले आहात, सर्वसामान्य कुटुंबातील आहात आणि कसलीही पार्श्वभूमी नसतानाही आज एवढा मोठा खूप मोठा पल्ला तुम्ही पार केलेला आहे. आम्हा सर्वांना तो अभिमानाचा क्षण असेल. ज्यावेळेस तुम्ही बिग बॉसची निवड झाली त्यावेळेस खरंच सगळ्यांना सगळ्यांना अभिमान वाटावे अशी ती एक गोष्ट होती. आणि त्याच्यामध्ये यांनी सांगितल्याप्रमाणे घराघरामध्ये मुला मुलांपर्यंत तुम्ही पोहोचलात आणि हे यश तुम्ही खूप कष्टातून मिळवलेलं आहे आणि हे सगळ्यांच्या मनात भरलेलं, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात भरलेलं. तुमचा प्रथमतः विद्यार्थ्यांच्या वतीनं मी सत्कार करतो. तर तुम्हाला सत्कार करण्यासाठी आपले सावंत सर यांना मी विनंती करतो शाळेच्या वतीनं सत्कार करावा.
पाठवतो.
त्याचबरोबर ज्यांच्यामुळं या ठिकाणी तुम्ही आज आलात ते सावंत सर आमचे, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
चाललंय मग बरं आहे ना? चाला शिकताय, मोठं व्हायचंय, मग शिकायचं लय. मला तर जमलं नाही शिकाय, पण तुम्ही लय शिका, लय मोठं व्हा. मी कसं झालो बिग बॉस किंग, झापूक झपूक झालं का नाही? मग तुम्ही वय व्हायचं तसंच, मोठं बनायचं.
छान. सर्व मुलांना खरं तर मोठं बनण्याचं स्वप्न प्रत्येकाच्या आई वडिलांचं असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलंही आमचं कष्ट करतील. तुमच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेतच, सर्व पालकांच्या शुभेच्छा घेऊया त्यांचे. अं, इयत्ता पहिलीची मुलं या पुढं, पहिली
टेबल काढू का मग पुढं?
नाही, इथं पुढे घेऊ या, या पुढे या.
ते पुढं घ्या, तुम्ही या पुढं.
इथं जमले असते ना फोटो सर, इथं जमलं असतं फोटो, कारण याच्यावर पायऱ्यांवरती मुलं बसले ना, पायरीवरती मुलं बसतील सगळे आणि खाली उभे राहतील ते.
हा? इथं ल- इथं घेऊ. हा या. ए पहिली या मुलं, पहिली इकडे या, पहिली इकडे या इथं.
हे जे काय सुरज
जमल्या दिसतील आतमध्ये दिसणार.
नाही नाही पहिली प्रत्येक वर्गाला या.
फर्स्ट वाले फर्स्ट.
काढला तर फोटो येणार नाही.
ए, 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 इकडे हा, राहू बा.
थांब पटकन.
ए उभे राहा.
हा ओके.
या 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 पुढे मुली, या पुढं पुढे या मुलांनी, मुली
तुम्ही थोडं खाली सरका दीदी, सगळ्यांनी जरा जागा ऍडजस्ट करा.
या पुढं, ए पुढे या.
भैया इकडे सर, खाली या, खाली मागच्यांना जागा द्या, मागच्यांना जागा द्या.
हा चला बसा पुढं, माग माग उभे राहा. इथे या. ए माग ये बाळा. हा हा येस,
चला रेडी आहेत ना?
पुढे या दीदी, इकडे ये, इकडे इकडे इथे या, इथे मुली या पुढे ये बाळा, तू इथे ये.
खाली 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 जरा,
यांना पुढे घेऊ आपण, पुढे घेऊ, या पुढे या, तुम्ही दिसताय बरोबर. हा, या खाली. हा हा चल इकडे पुढे ये, इथं इथे इकडे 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 चौथीच्या मुलांचं लय इकडे इकडे. हा हा हे सगळे आले पाहिजेत बघा.
हा हा घेतले. ते काय होते, एकमेकांच्या पाठीमाग डोक्यामागे डोकं त्यांचं जरा दडलं जाते.
खूप धन्यवाद. ए समोर बा.
चला इकडे बघा सगळ्यांनी.
तू माझं
हा नावल्या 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 नावल्या.
थांबा.
ए, ए सगळ्यांनी लाईक.
हे काय इथे काढले त्याच्या त्यांच्या
ए थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा.
सर तिथे टेबलवर घ्या, म्हणजे सर टेबलवर घ्या म्हणजे लिहिता येईल बरोबर.
ए डकला डकली करू नका. हा खाली बसा, खाली बसा तुम्ही.
ए खाली बसा, चला पहिले खाली. ए चला खाली बसा. ए खाली बस बाळा, खाली बस, खाली बस. ए चल खाली, ए चल चल खाली. ए बाळा चला, बस बस चला. ए बस चला बस, एकच एकच घ्या.
जमायचं त्यांना वेळ गडबड आहे.
हा, पुढं कार्यक्रम आहे.
अरे त्यांना जायचे.
ए प्रत्येक क्लासला एकच सही, चार सह्या घ्या, संपवायचे.
ए चला बस आता बस. ए ए, ए बस चला बस.
ए नंतर येतील ते. अरे प्रत्येक क्लासला एक सही, वर्गात येणार आहेत नंतर ते.
अरे नंतर वर्गात येतील ते, चला. ए वर्गात येणार आहेत ते, वर्गात चला, वर्गात बोलू आपण वर्गात. ए ए ए, ए खाली बसा, खाली बसा, उठू नका. ए बस खाली बसा. ए बसा खाली बस, चला. ए ए ए चला बाय, चला.
बाय.